भोगी साजरी का करावी आणि कशी करावी? मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा सण म्हणजे भोगी. हा जानेवारी इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण. न खाई भोगी तो सदा रोगी, हे वाक्य आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत आपण सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून अभ्यंग स्नान करण्याची पद्धत आहे. त्यामुळे येणारा उन्हाळा ऋतू बाधत नाही अशी मान्यता आहे. त्याचबरोबर या दिवशी महिला नवीन कपडे, नवीन अलंकार परिधान करतात. तसेच सासरच्या मुली भोगी, मकरसंक्रांत साजरी करण्यासाठी माहेरी येतात. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या ऋतूत शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं. त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी ह्या मिक्स भाजीला खिंगाट असेही म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. जसे की तीळ लावलेली बाजरीची भाकरी, सर्व शेंगभाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा, शेवग्याच्या शेंगा, गाजर इत्यादी. अशा सर्व भाज्यांची मिक्स भाजी असा भोगीच्या दिवशी बेत असतो. भोगीची भाजी ही प्रामुख्याने बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. बाजरी ही उष्ण प्रकृतीची असल्याने हिवाळ्याच्या थंडीमध्ये बाजरीच्या भाकरीसोबत चव चाखणे हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय पौष्टिक असते. यामध्ये कफनाशक गुणधर्म असतात. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात शरीरात नैसर्गिकरित्या उष्णता टिकवून ठेवण्यास मदत होते. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी देवाची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थाचा नैवेद्य दाखवतात. त्याचबरोबर सवाष्णीला जेवायला बोलावतात. जेवणानंतर विडा व दक्षिणा दिली जाते. घरातील सर्व स्त्रियाही ह्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करतात. भोगीच्या दिवशी सवाष्णीला जेवायला बोलावणे शक्य नसल्यास वरील पदार्थाचा शिदा तिच्या घरी पोहोचवला जातो. यालाच भोगी देणे असेही म्हणतात. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला भारतभर वेगवेगळी नावे आहेत. भोगी साजरी का करावी?
या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये छोटीशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहर आलेला असतो. त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेऊन उबदार रूपी प्रेमाचा अनुभव घेतो. त्यामुळे पुन्हा शेतात काम करण्यास तो सज्ज होतो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या नव्याला अंगीकारलं जातं. म्हणूनच जुनं वाईट सगळं संपवून नव्या आरोग्यपूर्ण वर्षाची सुरुवात या दिवसापासून होते. या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून तयार केलेली भोगीची भाजी असते. यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, चाकवत, फ्लॉवर इत्यादी भाज्या वापरल्या जातात. त्याचबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि काही ठिकाणी तर खमंग खिचडी देखील करण्याची परंपरा आहे. भोगीची भाजी ही अतिशय चवदार असते. यात फोडणीला तीळ असतातच. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याच्या पद्धतीत थोडाफार फरक असू शकतो. घरातील देवांची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा आहे. माणसांच्या परस्पर संबंधांमध्ये स्नेह व माधुर्य यावे असा संदेश या सणाच्या माध्यमातून दिला जातो. तुम्हा सर्वांना भोगीच्या व मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.